1 एप्रिलपासून आयकर रिटर्न भरता येईल, परंतु उद्यापासून आयकराशी संबंधित नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. जर आयकर रिटर्न जुन्या कर प्रणालीमध्ये भरत असाल तर ते भरताना काळजी घेणे गरजेचे आहे. नव्या नियमांनुसार दरवर्षी तुम्हाला तुमची कर व्यवस्था निवडावी लागेल, अन्यथा आपोआप नवी कर प्रणाली निवडली जाईल. नवीन कर प्रणाली निवडली तरी तब्बल 50,000 रुपयांची सूट मिळेल आणि 7.5 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त असेल. नवीन कर प्रणालीमध्ये करदात्यांचे 3 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त असणार आहे. आयकरच्या कलम 87A अंतर्गत मिळणारी सूट 5 लाखांवरून 7 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. जुन्या कर प्रणालीमध्ये 2.5 लाखांपर्यंत कोणताही कर नसेल आणि कर 5 लाख रुपयांपर्यंत असणार आहे. आता आयकर भरणाऱ्याला अकाउंट टाईपसह गेल्या वर्षातील सर्व बँक खात्यांची माहिती उघड करावी लागेल. नवीन करप्रणाली डिफॉल्ट करण्यात आली आहे. ITR 4च्या करदात्यांना नवीन प्रणालीमधून बाहेर पडण्यासाठी फॉर्म 10 IEA दाखल करावा लागेल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.